अभिनेता gashmeer mahajani कायमच अनेक विषयांवर त्याचं मत मांडत असतो. जून 2023मध्ये त्याने त्याचे बाबा ravindra mahajani यांना गमावलं. त्याच्या बाबांच्या जाण्यानंतर सगळीकडूनच त्याला ट्रोल करण्यात आलं, कारण गश्मीरची फॅमिली आणि त्याचे बाबा हे वेगळे राहत होते. त्यानंतर गश्मीरने अनेक मुलाखतींमध्ये यावर त्याचं मत मांडलं, त्याची बाजू स्पष्ट केली. नुकतंच त्याने गलाटा इंडियाला मुलाखत दिली. त्यात तो म्हणाला, माझ्या आयुष्यात असे काही क्षण आहेत जे सांगायला देखील मला कठीण वाटतात. मला आठवतंय की बाबांच्या जाण्यानंतर 2 आठवड्यांनी आई आजारी पडल्यानंतर एका रात्री माझं आणि तिचं खूप मोठं भांडण झालं होतं. एकदा तर मला माझं आयुष्य संपवावंसं वाटलं होतं. मी एका रात्री टेरेसवर गेलो आणि माझ्या मनात माझं आयुष्य संपवण्याचा विचार आला होता, कारण मला ते सगळं सहन होत नव्हतं. पण अचानक माझ्या डोक्यात असा विचार आला की एक मुलगा आहे मला, जो 5 वर्षांचा आहे. त्याची जबाबदारी माझ्यावर आहे. नशिबानं माझी पत्नी आणि माझा मुलगा तिथे माझ्या बाजूला पुण्यात होते. ते जर नसते तर मी माझं आयुष्य नक्कीच संपवलं असतं. मी त्या रात्रीचा विचार करून अजूनही खूप घाबरतो की जर मी दुसरा निर्णय घेतला असता तर माझ्या कुटुंबाचं काय झालं असतं. या मुलाखतीमध्ये गश्मीरने अशा बऱ्याच गोष्टींचा उलगडा केलाय. त्याशिवाय त्याला या सगळ्या प्रकारामुळे झालेल्या त्रासाबद्दल सुद्धा तो बोललाय. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.